आहे ते दिलं, त्यात समाधान मानावं जरांगे पाटलांनी. त्यामध्ये त्यांच्या भाषेमध्ये जरा गर्व दिसतो, गुर्मी दिसते, ती आता त्यांनी दाखवण्याची गरज नाही. पुढे काय होईल तर जरांगे पाटील म्हणजे ते आपले गुजरातचे जे पटेल होते ना, हार्दिक पटेल, तर पुढचा जरांगे पाटलाचा हार्दिक पटेल झालेला दिसेल.
तुमचाच हार्दिक पटेल करू शकतो आम्ही मराठी जर मनावर घेतलं मग तर. तो काय एका जातीचा विरोधी पक्ष नेता आहे का? सगळा सोपडा साफ होईल, नीट राह ना, राजकीय करिअर बरबाद करून टाकशील.
आता काही ते दम राहणार नाही. उगीच त्यांनी आता आहे ते दिलं, त्यात समाधान मानावं जरांगे पाटलांनी. आणि आता समाजाला एकदम गृहीत धरून वागू नये आणि अशा पद्धतीनं चॅलेंज करणं किंवा ती भाषा वापरणं हे लोकशाहीसाठीचे आता त्यामध्ये त्यांच्या भाषेमध्ये जरा गर्व दिसतो, त्यांच्या भाषेमध्ये जरा म्हणजे गुर्मी दिसते, ती आता त्यांनी दाखवण्याची गरज नाही. आणि निवडणुकीच्या तोंडावर आता उद्यापासून हे होणार. सगळं शांतपणे जे समाजाला अपेक्षित होतं ते दिले, सरकारने जे काही दिलं आहे ते आता हायकोर्टात टिकवणार, टिकवणं हे सरकारची जबाबदारी असणार आहे, त्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. पुढे काय होईल तर जरांगे पाटील म्हणजे ते आपले गुजरातचे जे पटेल होते ना, काय नाव त्यांचं, ते फार पाच पाच लाखांची सभा घ्यायचे, मला वाटतं की त्यांचं नाव आता ते भाजपमध्ये गेले, हार्दिक पटेल, तर पुढचा जरांगे पाटलाचा हार्दिक पटेल झालेला दिसेल.
मराठ्याच्या नादात लागायला सांगितलं का राहुल गांधींनी तुम्हाला मराठ्यावर टीका कर म्हणून? विरोधी पक्ष नेता आहे का कोणी? तो घराचं पद आहे का ते स्वतःचे? जनतेचं पद आहे ते विरोधी पक्ष नेता सगळ्यांसाठी असतं. दम काढायचे कोणी सांगितलं तुला? तू काय दम बघू आमचे, तू मुंबईत नाही बघितले का? तुला जाता आलंच ना, इकडून तिकडे जाता आलं नसेल. हे असले राहुल गांधी साहेब हे असले कशाला निवडीत येत का नाही? तू तर पुढचं बघ ना, ते कसं वाढीत येईन त्याचं धोरण बघ ना. इकडे आंदोलन काय बोलतो मराठ्याचे? तू काय एका जातीचा विरोधी पक्ष नेता आहे का? सगळा सोपडा साफ होईल, नीट राह ना, राजकीय करिअर बरबाद करून टाकशील. विरोधी पक्ष नेता सगळ्याचा आहे. काय म्हणला देऊ?
तुमचं पण हार्दिक पटेल.
ते तुम्हाला धंदे जमत येते, तुम्हीच केलाय त्याचा देव. हा, तुमचाच हार्दिक पटेल करू शकतो आम्ही मराठी जर मनावर घेतलं मग तर. हा, तुमचा सगळ्यांचा हार्दिक पटेल करू शकतो मग. भुई सपाट नीट बोला शिका राहुल गांधी साहेब याला, नाही त्याला जाऊ दे तिकडचं करा समुद्राचं एखाद्या विरोधी पक्ष नेता, जनतेचं नका करू याला.